Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरच्या दोन माजी मंत्र्यांसह भाजपने आता मोहिते पाटलांनाही दिले टेन्शन.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विरोधकांमधील तुल्यबळ नेत्यांना भाजपमध्ये घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी चंगच बांधला आहे. गेल्याच आठवड्यात माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांच्यासह माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या कुटुंबियांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. सोलापूरचे दोन माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांना देखील भाजपने चांगलेच टेन्शन दिले आहे. Solapur शहर उत्तरमधील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सर्व विरोधकांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. अशीच परिस्थिती दक्षिण सोलापूरची असून आता आमदार सुभाष देशमुख यांचे विरोधक दिलीप माने यांचा लवकरच प्रवेश आहे. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी याबाबत भाजप विरोधात भूमिका घेऊन शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना हैराण केलंय. आता या दोन देशमुखांसोबत भाजपने अकलूजच्या मोहिते पाटलांना देखील टेन्शन देणे सुरू केलंय. मोहिते पाटलांचे कित्येक वर्षांचे विरोधक आणि माळशिरसचे माजी आमदार स्वर्गीय शामराव पाटील यांचे पुत्र तसेच काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांचा शुक्रवारी भाजपमध्ये प्रवेश होत आहे. मोहिते पाटलांचे वेळापूरमधील विरोधक माने देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. अकलूजमधील फतेसिंह माने पाटील बंधूंनी देखील भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आता पाणीचे काँग्रेसचे बडे नेते प्रकाश पाटील यांच्या पक्षप्रवेशासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी मोठे शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. त्यामुळे भाजपने Solapur शहरातील दोन माजी मंत्र्यांसमवेत आता मोहिते पाटील कुटुंबियांना देखील टेन्शन देणे सुरू केले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकारणात उलथापालथ होणार हे नक्की. Solapur शहर पोलीस आयुक्तालयाच्या वेबसाईटचे करण्यात आले नूतनीकरण. Solapur सह राज्यातील नागरिकांना आता कुठूनही करता येणार ऑनलाईन तक्रार. सोलापुरातील चोऱ्या आणि दरोडेखोरीच्या घटना रोखण्यासाठी आता वाहतूक पोलीस रात्री अचानक करणार नाकाबंदी. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सुरू झाला गझल महोत्सव. अक्षर अक्षर तुझेच आहे या कार्यक्रमात अपूर्व राजपूत, अविनाश काठवटे, सारंग पांपटवार आणि नैनेश तांबे यांच्या गाजलेल्या मैफिली होणार सादर. तसेच भीमराव पांचाळे यांच्या गझल गायनाचा कार्यक्रम देखील होणार.
नको आळ घेऊ सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ.
सोलापुरातील लक्ष्मी चाळीमध्ये संपन्न झाला तुळशीचा सामुदायिक विवाह सोहळा.
सीएच्या परीक्षेत सोलापूरच्या अठरा विद्यार्थ्यांनी मिळवले यश. परीक्षेला बसले होते एकशे आठ विद्यार्थी.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Tuljabhavani मंदिरास दिवाळीत एकोणीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत जवळपास तीन कोटींचे मिळाले उत्पन्न. साडेतीन कोटींहून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. तब्बल दोन कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेला पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात केली अटक. मागणीत सेहेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना सापळा रचून एसीबीच्या पथकाने केली ही कारवाई. आजपासून लाडक्या बहिणींचा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार. महिलांच्या खात्यात जमा होणार पंधराशे रुपये. मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हृदय शस्त्रक्रिया. भुजबळांनी काही दिवस विश्रांती घेण्याचा सल्ला. खासदार संजय राऊतांना आतड्याचा कॅन्सर, प्राथमिक अवस्था असल्याने तीन ते सहा महिने लागतील. ज्येष्ठ पत्रकार अनिल थत्ते यांची माहिती. कापसाच्या विक्रीसाठी कापूस किसान ॲपची निर्मिती. शेतकऱ्यांना सीसीआयच्या ॲपवर नोंदणी करणे बंधनकारक. रोहित आर्यन एन्काउंटर प्रकरणी केसरकरांची होणार चौकशी. पोलिसांकडून दीपक केसरकरांचा जबाब नोंदवला जाणार. मुंबई विमानतळ वीस नोव्हेंबरला सहा तास राहणार बंद. धावपट्टी दुरुस्तीसाठी उड्डाणं बंद. याची पूर्वकल्पना विमानतळाकडून देण्यात आली होती. कोल्हापुरातील कळंबा जेलमध्ये जिवंत काडतुसे सापडली. दोघांना केले अटक. दोघेही आंदेकर टोळीशी संबंधित. पोलिसांकडून तपास सुरू.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज्यात सुरू असलेले विकसित प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यात यावेत आणि नवीन प्रकल्प दोन ते अडीच वर्षात पूर्ण करावेत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत एका बैठकीत दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाच नोव्हेंबरला एकनाथ शिंदे यांचा कोल्हापूर दौरा. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देवगड हापूस दाखल. हंगामपूर्व हापूस कोल्हापुरात आला. प्रति डझन चार हजार दोनशे रुपयांचा दर. आंबाप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण. शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे यांचं वादग्रस्त विधान. म्हणाले, Marathi आई तर उत्तर भारत मावशी. आई मेली तरी चालेल, मात्र मावशी मरता कामा नये. राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिके, शेतजमीन, रस्ते, मालमत्ता आदींच्या नुकसानीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान Maharashtra च्या दौऱ्यावर.
Kia, movement that inspires.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना लवकरच भरपाई दिली जाणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची घोषणा. अनिल अंबानी समूहाची सात हजार पाचशे पंचेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता ईडीकडून जप्त. मुंबईतील एकशे बत्तीस एकरवरील धीरूभाई अंबानी नॉलेज सिटी देखील घेतली ताब्यात.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना एक रुपया, तीन रुपये, पाच रुपये किंवा एकवीस रुपये अशा पद्धतीने भरपाई देणे ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. यावर केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी नाराजी केली व्यक्त आणि या संदर्भात चौकशी करण्याचे दिले आदेश. भारतीयांभोवती संसर्गजन्य आजारांचा विळखा, आयसीएमआरचे संशोधन, साडेचार लाख नमुन्यांचा अभ्यास. देशात संशोधन आणि नवप्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी एक कोटी रुपयांच्या विशेष निधीची पंतप्रधानांनी केली घोषणा. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथे उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष शिखर परिषद दोन हजार पंचवीस चे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते काल पार पडले.